एकीकडे महाविकास आघाडी आणि महायुतीच्या जागा वाटपांचा बैठकांचा सिलसिला जोरदार सुरू आहे, तर दुसरीकडे वंचित बहुजन आघाडीनं एक पाऊल पुढे टाकत अकरा उमेदवारांची यादी जाहीर केली. बघूया त्याबद्दलचा रिपोर्ट. वंचित बहुजन आघाडीचं एकला चलो रे, अकरा उमेदवारांची पहिली यादी जाहीर. वंचित बहुजन आघाडीचं एक पाऊल पुढे. वंचित बहुजन आघाडीने आगामी विधानसभा निवडणुकीसाठी कंबर कसली आहे. वंचितने विधानसभेसाठी अकरा उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली आहे. यामध्ये पहिल्यांदाच तृतीयपंथी समुदायाला प्राधान्य देण्यात आलंय. रावेर विधानसभा मतदारसंघातून तृतीयपंथी समुदायाच्या शमीभा पाटील यांना उमेदवारी देण्यात आली आहे. वंचितने कुणाकुणाला कोणत्या मतदारसंघात उमेदवारी दिली आहे त्यावर एक नजर टाकूया. रावेरमध्ये शमीभा पाटील यांना उमेदवारी देण्यात आली आहे. Sindkhed Raja Savita Munde, Washim Megha Dongre, Dhamangaon railway Nilesh Vishwakarma, Nagpur south west Vinay Bhange, Sakoli doctor Avinash Nanhe, Nanded दक्षिण फारुख अहमद, लोहा शिवा नरांगळे, संभाजीनगर पूर्व विकास रावसाहेब दांडगे, शेवगाव किसन चव्हाण, खानापूर संग्राम माने.
त्याही वेळेस काँग्रेस पक्ष, आता मी नावं घेत नाही त्याच्यामध्ये, का ते इथिक्सला धरून नाही असं मी त्या ठिकाणी मानतो. त्यांनी पाठिंबा मागितला, आम्ही पाठिंबा दिला. यावेळेस असताना कोणीही पाठिंबा मागितला तर आम्ही पाठिंबा देणार नाही, कारण का वापरून घेण्याची जी सवय आहे ती आता आम्ही मोडून काढणार आहोत.
Prakash Ambedkar तिसऱ्या आघाडीसोबत जाणार का अशा प्रकारच्या चर्चाही मागील काही काळापासून सुरू होत्या. तशा गाठीभेटी आणि बैठकाही सुरू होत्या. तिसऱ्या आघाडीसोबत न जाण्याचं नेमकं कारण काय याबद्दलही Prakash Ambedkar यांनी भूमिका मांडली आहे.
बच्चू कडू बरोबर आमचा असणारा जमू शकत नाही आहे, त्याच्यामुळे तेही आम्ही त्यांना कम्युनिकेट केलं आणि म्हणून रिजन वाईज तुम्ही बसलात तर अधिक चांगला आहे असं मी त्या ठिकाणी म्हणालो, कारण का यांच्या आघाडीमध्ये तुपकर नाही आहेत अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे ती आघाडी शेतकरी संघटना म्हणून पूर्ण आहे असं मी त्या ठिकाणी मानत नाही.
Prakash Ambedkar यांनी उमेदवारांची पहिली यादी जाहीर करत स्वबळावर निवडणूक लढणार असल्याचं स्पष्ट केलंय. त्यामुळे महाविकास आघाडी आणि महायुतीसमोर आंबेडकर यांनी मोठं आव्हान उभं केलंय. मनश्री पाठक, झी चोवीस तास, mumbai.
Zee चोवीस तास.